मराठी नववर्ष गुढीपाडवाच्या शुभपर्वावर नरखेड येथे ऋषीश्वर तलावाजवळील हनुमान मंदिरात मानव अधिकार सेवा संघटन भारत शाखा नरखेडच्या वतीने निष्ठेचे प्रतीक असलेल्या श्री भगवान हनुमंतांची मनोभावे पूजा करण्यात आली. आणि नारळ फोडून गावातील प्रभाग क्रमांक सतरा येथील समस्या निवारण करण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे जिल्हा सचिव श्री संजयजी बारमासे, सदस्य श्री रामभाऊजी कोरडे, तसेच गणेश बनसोड, नितीन जिचकार, दिलीपजी खोब्रागडे, ज्ञानेश्वरजी तागडे, वासुदेवराव जिचकार आणि राजेंद्रजी डोंगरे सर हे सर्व मंडळी यावेळेस उपस्थित होते. या प्रसंगी या संघटनेचे जिल्हा सचिव श्री संजयजी बारमासे गावातील समस्येबाबत काय बोलले पाहूया.
आज नवीन वर्षाचा, मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि हा दिवस मराठी मराठी माणूस आनंदाने उत्साहाने साजरा करतो. आणि आमच्या गावाच्या दुर्भाग्य असं की आमचं गाव हे विकासापासून नेहमी मागे जात आहे. आणि प्रामुख्याने जर म्हटलं तर हा प्रभाग क्रमांक सतरा हा जो मोठा प्रभाग आहे, या प्रभागामध्ये आम्ही पाहतो आहे की विविध विविध समस्या ज्या आहेत त्या समस्या वाढत आहे, त्याला नगर प्रशासन कुठेतरी कमी पडते आणि या समस्या कुठल्या तरी माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, एकीकरणाच्या माध्यमातून सोडवाव्या आणि त्या सोडवण्यासाठी भगवान हनुमानजी आम्हाला बळ प्रदान करेल, शक्ती प्रदान करेल असा आज आम्ही या मराठी नववर्ष दिनी संकल्प सोडलेला आहे.
आणि आजपासून आम्ही हे सर्व आमची जी टीम आहे हे टीम या क्षेत्राच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि या क्षेत्राचा विकास कसा होईल आणि या नगरीच्या समस्या ज्या आहेत, मूलभूत गरजा ज्या आहेत त्या सोडवल्या कशा जाव्यात त्याच्यावर आम्ही विचार विचारमंथन करू आणि त्याच बा बाबतीचा संकल्प आम्ही येथे आज तुळशीश्वर महाराज देवस्थान हनुमान मंदिरामध्ये घेतलेला आहे. त्यासाठी सर्वांची अशी इच्छा आहे की कुठलीही समस्या ही एकट्याने न सोडवता ती आपण सामूहिकरित्या सोडवावी आणि सर्वांनी याला हातभार लावावा. हा संकल्प आजच्या या नऊ वर्ष मराठी नववर्ष दिनी आम्ही घेतलेला आहे आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रीय मानवाधिकार संघटन जे आहे या संघटनेच्या माध्यमातून आम्ही इथे घेतलेला आहे आणि तो पूर्णत्वास नेण्यासाठी भगवान हनुमानजी आम्हाला बळ देतील अशी प्रार्थना आम्ही त्यांच्या चरणी केलेली आहे. आणि हा या संकल्पाच्यासाठीच आम्ही आज हा नारळ फोडून इथे आमच्या याच्या विकासाच्या वाटचालीची सुरुवात केलेली आहे.
तर गावातील समस्येचे निराकरण करण्यासाठी एक नवीन संकल्प या ठिकाणी नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभपर्वावर घेण्यात आला आणि खरोखरच मानव अधिकार सेवा संघटन शाखा नरखेडचे सर्व सदस्यांचे जितके कौतुक करावे तितके कमीच आहे. गावातील समस्येकडे मनोभावाने ते लक्ष देत आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.